आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख. प्रहार जनशक्ती पक्षाच्या दिव्यांग बांधवांच्या वतीनं शिंदखेडा येथील तहसील कार्यालयावर स्मरण मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा बस स्थानकापासून तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं दिव्यांग महिला आणि बांधव उपस्थित होते. यावेळी प्रलंबित मागण्यांचं निवेदन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं देण्यात आले. मागण्या पूर्ण न झाल्यास प्रहार जनशक्ती पक्षाच्या मंदाकिनी गायकवाड यांनी आत्मदहनाचा इशारा यावेळी दिला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या मंदाकिनी गायकवाड यांनी दिव्यांग महिला आणि पुरुषांच्या वतीनं तहसीलदारांच्या नावानं निवेदन सदर निवेदन नायब तहसीलदार शारदा बागले यांनी स्वीकारले. निवेदनात म्हटलंय की समाजातील दिव्यांग व्यक्ती, विधवा महिला, वयोवृद्ध नागरिक आणि सर्वसामान्य जनतेला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. दिव्यांग व्यक्तींना शासकीय योजनेचा लाभ वेळेवर मिळावा, विधवा आणि दिव्यांग घटकांना डीबीटीमध्ये तात्काळ समाविष्ट केले जावे, 1500हून 6000 रुपये मानधन देण्यात यावे, दिव्यांगांना अंत्योदय अन्न योजनेमध्ये समाविष्ट केले जावे, अर्थसहाय्य योजनेचे 2021 पासून रुपये 20,000 दिले जात नाही ते तात्काळ सुरू करावे, बोगस लाभार्थ्यांना चौकशी करून यादीतून वगळण्यात यावे, वरील सर्व मागणीकडे शासनानं तात्काळ दखल घ्यावी अशी विनंती निवेदनातून करण्यात आली. तसेच म्हटलं आहे की शासनाने याची नोंद घ्यावी, अन्यथा आमरण उपोषण करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. यावेळी बोलताना मंदाकिनी गायकवाड यांनी सांगितले की माझ्या दिव्यांग बांधवांसाठी मी आमरण उपोषण करेन, तरीही शासन स्तरावर दिव्यांगांसाठी योग्य निर्णय घेण्यात आला नाही तर आत्मदहनही करेल असा इशारा त्यांनी यावेळी दिला. प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष मंदाकिनी गायकवाड, शिंदखेडा तालुका अध्यक्ष पंकज सिसोदिया, दोंडाईचा शहराध्यक्ष सीमाताई बागले, शिंदखेडा शहराध्यक्ष अमोल शिंपी, महेंद्र मराठे, स्वप्नील देसले, अनिल सोनवणे, दोंडाईचा उपाध्यक्ष कैलास तिरमले, आनंदा मोरे, शिवाजी कोळी, मीनाबाई भोई, रवी नगराळे आणि इतर दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्यांना शासनाचा जो लाभ मिळतोय संजय गांधी निराधार योजनेचा, श्रावणबाळ योजनेचा, तर जो त्या DBT करून आणि मग आम्ही त्यांचा पगार चालू करू असं सांगताय. पण माझ्या प्रत्येक घटकांनी सगळे DBTसाठी सगळं डॉक्युमेंट दिलेलं असल्यावर पण 4-4 5-5 महिने झाले तरी त्यांचा अजून पगार होत नाही. त्यांना म्हणजे शासन सांगतंय की आम्ही पगार करणार आहोत, मग चॉकलेट दाखवताय, जसं लहान बाळाला चॉकलेट दाखवायचं आणि लगेच बाजूला ठेवायचं तशा प्रकारे करताय. तर आम्ही काही मूर्ख नाही आहेत. सगळ्यांच्या जर मागण्या पूर्ण होत आहेत तर मग आमच्या सर्वसाधारण लोकांच्या मागण्या का पूर्ण करत नाही आहेत? आणि वारंवार आम्ही डॉक्युमेंट देतोय, पुन्हा पुन्हा डॉक्युमेंटची गरजच नाही. आम्ही जर युनिक कार्ड दिलं, युनिक कार्डचा जो आमचा एनरोलमेंट नंबर आहे तो जर टाकला तर आमचे पूर्ण डॉक्युमेंट्स येतात मॅडम. हँडिकॅप सर्टिफिकेटपासून तर सगळं आम्ही तिथे असतं. एवढे डॉक्युमेंट्स पण नाही. आमची व्यंग आहेत जो आम्ही योजनेचा लागतोय तर सकट कुठल्याही अटी शर्ती न म्हणजे फक्त दिव्यांग बांधव नाही, याच्यात विधवा महिला आहेत, सगळे गरजू आहेत. यांच्या ह्या मागण्या जर आता पूर्ण झाल्या नाही, आमचं हे निवेदन जे आहे हे आता पहिलं निवेदन नाही आहे, हे आमचं स्मरणपत्र आहे.
कितवं स्मरणपत्र आहे?
हे चौथं स्मरणपत्र आहे. चौथं स्मरणपत्र देऊन सुद्धा शासकीय अधिकारी असतील किंवा प्रशासन असेल किंवा शासन असेल, जर आमच्या योजनांचं जर दखल घेत नसतील, जर मागण्या पूर्ण करत नसतील, तर इतकी लज्जास्पद गोष्ट कुठेच नाही आहे. मतदानाच्या वेळात दिव्यांगांचा सगळ्यांचा विचार केला जातो. मतदानाला जाताना व्हीलचेअर घ्या पण मतदान करा, का निवडून येण्यासाठी. मग आज आमच्या दिव्यांगांचा विचार का करण्यात येत नाहीये? जर आता याचं स्मरणपत्र देतोय, हे शेवटचं स्मरणपत्र, जर इथं आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर याच इमारतीच्या इथे आम्ही आंदोलन करणार आहोत आणि ते आमरण उपोषण असेल. मग त्या वेळात मला स्वतःला जनतेची सेवेच्यासाठी आत्मदहन करावं लागलं तरी मी तयार आहे, जर मागण्या पूर्ण नाही झाल्या.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.